पंढरपूर म्हणजे अवघ्या तीर्थांचे माहेर. पंढरपूरची वारी केली की इतर कुठलीही तीर्थयात्रा करण्याची आवश्यकता नाही. म्हणून म्हटलं जातं की पंढरीची वारी आहे माझ्या घरी, अनेक न करी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन अहिर्निशी मुखी नाम, नाम विठोबाचे घेईन मी वाचे, बीज कन्यांताचे तुका म्हणे. मित्रांनो, दीपज्योती ज्योतीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आहोत आता लोणंदमध्ये. आळंदीहून पंढरपूरकडे निघालेली ही पालखी सोहळा आणि या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं लोणंदमध्ये 2 दिवसाचा मुक्काम माऊलीचा आहे. आणि या माऊलीच्या पालखी सोहळ्यामध्ये लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील अगदी किनगावच्या जवळ असलेली चाटेवाडी या गावातील गृहस्थ आहेत. आपण त्यांच्याशी या ठिकाणी चर्चा करणार आहोत. माऊली, आपण किती वर्षापासून येता?
कमीत कमी 7-8 वर्षापासून येतो.
तुम्हाला वारीतला काय अनुभव नेमका?
अनुभव म्हणजे काय, माऊलीशिवाय ते बारी आली की आमच्या अंगामध्ये जसं काय नवजवानी पवार पावरी.
बरं.
हां.
म्हणजे ह्या माऊलीच्या वारीमधला तुम्हाला काय अनुभव आहे?
अनुभव म्हणजे काय, सगळं सुख, सगळं समाधान वाटते ना वारी केली म्हणजे. हां, आणि अनुभव म्हणजे सगळं काय माऊली करतील ते करतील, हे असतं आमचं.
आता घरामध्ये सुखी संसार तुमचा असताना मग सगळे तुम्ही इकडेच असता, मुलगा, तुमची पत्नी, मग हे गावाकडे कसं होतं तुमचं?
काय माऊली माऊली सगळं करते तिकडं, काही फिकर नाही, आम्ही करीत नाही फिकर. माऊलीची वारी पूर्ण करतो म्हणजे करतो.
पेरणीचे दिवस असतात, कोळपायचे दिवस असतात, खत घालायचे दिवस असतात,
काही काही असो, सगळं माऊली करते.
मध्ये पाऊस, थंडी, ऊन, वारा हे तुम्हाला एवढ्या वयसन होतं का?
अहो काय करणार, करणार तर भागच आहे आणि चांगलं आहे. आम्हाला काय वाटतच नाही, त्याचं दुःखच वाटत नाही.
तुमचं किती वर्ष वय आता?
वय माझ्या 80च्या जवळजवळ गेले.
80 वर्ष वय आहे?
80 वर्ष.
तरी तुम्ही पायवारी करता?
पायी वारी.
मग ते गुडघे वगैरे काही दुखत नाहीत?
नाही नाही, काही दुखत नाही. मी गोळी सुद्धा कोणती घेत नाही.
आज तुमच्या सोबत किती माणसं आहेत?
माझ्यासोबत कमीत कमी 100-125 माणूस आहे.
तुमचा पालखी सोहळा किती नंबरचा आहे?
पालखी सोहळा 7 नंबरचा आहे.
माऊलीच्या पाठीमागं आहे का पुढं आहे?
पुढं आहे, पुढं.
पुढं 7 नंबरचा आहे.
7 नंबर.
बरं बरं. आणखीन काय अनुभव तुम्हाला पालखीतला?
अनुभव म्हणजे काय नाही, आनंद वाटतंय सगळा. सगळे माणसं एकूण भेटतात, मिळतात, सगळा आनंदच वाटतंय.
बरं, तुमचे पालखी सोहळ्याचे प्रमुख कोण आहेत?
तुकाराम.
आळंदी ते पंढरपूर वारी बीड जिल्ह्यामधील दैठणा घाट येथील परळी वैजनाथ तालुक्यामधील हे आपले दिंडीचे चालक आहेत आणि ह्यांनी गेल्या अनेक वर्षापासून स्वतः दिंडी चालवण्याचा निरंतर प्रयत्न केला आहे. खरं तर मला एक सांगा, तुमचं नाव काय?
बरोबर. तुकाराम बाबू गुट्टे, राणा दैठणा घाट, तालुका परळी, जिल्हा बीड.
तुम्ही किती वर्षापासून दिंडी चालवता?
मी गेली सुमारे 15 वर्षापासून दिंडीमध्ये चालत होतो. तर यावर्षी दिंडीची स्थापना महाराज निवृत्ती महाराज हर्ष निवृत्ती महाराज पाटील रिणीकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरुवात केली आहे.
बरं, या दिंडीतले तुम्हाला काय अनुभव आलेत?
या दिंडीतले अनुभव म्हणले तर सगळे वारकऱ्यांचे सेवा करणं हेच माझा अनुभव मोठा आहे आणि माऊलीची इच्छा आहे ते इच्छाप्रमाणेच मी चालतो. माऊलीच्या मार्गदर्शनाखाली मी कुठल्याही वारकऱ्याला आरेरावाची भाषा करीत नाही. सगळे वारकरी माझेच म्हणून वावरून चालतो.
कधी कधी असा प्रसंग आम्ही ऐकतो की दिंडी चालवणं सोपं नाही, कारण ते डिझेलचा खर्च आहे, माणसांचा खर्च आहे, जेवणाचा खर्च आहे आणि हे मग सगळं सारत असताना नेमकं कसं तुम्ही उपलब्ध करता आर्थिक?
हे बरोबर आहे. दिंडी चालवणं एवढं जितकं बोलतो तेवढं सोपं नाही. बरेचसे अडथळे येतात. कारण आजकाल कसं झालं, लोकांचे पहिले गैरसमज होते की गाड्या फुकट देतात. आता गाड्या फुकट कोणी देत नाहीत. डिझेलचे गगनाला भाव गेलेत. एक 500-600 किलोमीटर यायचं म्हणलं 2500 ते 30,000 रुपये डिझेल लागतं जाण्या यायला. पुन्हा जेवायची सोय करायची म्हणलं डिझेल आता बऱ्याचशा लोकांनी कसं जेवायला 2-3 हजार रुपये बिशी लावलेली असते. आपल्याकडे केवळ बिशी 1,500 रुपये आहे. 2 टाईम जेवण आणि येणं जाणं फक्त 1,500 रुपये घेतो आपण. वारकऱ्याचे आपल्या कुठल्याही तक्रार नसते, काय नसते. सगळे वारकरी एक गुणगोविंदाने नांदतात आपल्यापाशी.
आता तुमच्यासोबत किती असे वारकरी असतात?
माझ्यासोबत एक आता 125 वारकरी आहेत.
कधी तुम्हाला असा प्रसंग आला होता की जेणेकरून तुमची आता दिंडी बंद पडेल की काय, आपला आर्थिक व्यवहार कोलमडला आहे, पैसे आपल्याकडे नाहीत, मग ते कसं उपलब्ध केला सगळं?
असं कधी वाटलंच नाही, माऊलीने वाटू दिलंच नाही ना. बरं, पैशाची अडचण आलीच नाही. ती बीशीची केव्हा बीशी देत देतात त्याच्यानंतर काय ॲडजस्ट करतो, नाही झाले तर स्वतः आपण घालू खिशातनं. काय माऊली सेवा हीच ईश्वर सेवा.
आता किती दिवसाचा प्रवास आहे तुमचा?
आमचा आता सुमारे एक 22 ते 25 दिवसाचा प्रवास आहे. 25 दिवसाचा.
पाणी पाऊस वाटेने चालत असताना काय त्रास होतो का?
त्रास फक्त पाण्याचा अडचण येते, फक्त पाण्याची. पावसाचा काय त्रास वाटत नाही. पांघरा असतात, उंची वगैरे असतात, काय टेन्शन नाही, अडचण नाही. फक्त पाण्याचे, पिण्याच्या पाण्याचा फक्त ट्रॅफिक जाम असल्यामुळं ते बरा टँकर भरायला वेळ लागतो, तेवढाच वेळ लागतो, बाकी कुठलीही अडचण नाही.
मित्रांनो, पंढरपूरकडे जात असताना कर कटेवर ठेवून उभा असणारा पांडुरंग तो भक्ताची वाटच पाहत असतो. खरं तर युगे 28 विठे उभा असं म्हणत असताना युगानुयुगे तो पांडुरंग या भक्तांची वाटच पाहत आहे. मग ते पाणी असेल, ऊन असेल, तहान नाही, रात्रंदिवस हा प्रवास निरंतर या ठिकाणी चालतोय.
मग अशा ऊन वारा पावसातून वाट काढत हा वारकरी आळंदीहून पंढरपूरकडे जात असताना गेली अनेक वर्ष ही वारी चालते. 80, 85, 90 वर्षाची माणसं, आपल्या आजीबाई अशा अनेक या ठिकाणी पायीवारी करत असतात. हा सोहळा आनंदाचा तेवढाच आहे. स्वर्गी सुख नाही कुठं असं म्हणतात, अशा पद्धतीचा सोहळा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असेल. माऊली, आणखीन तुम्हाला काही असं काही येणाऱ्या नवीन पिढीसाठी, आता नवीन तंत्रज्ञान, नवीन टेक्नॉलॉजी, ही पिढी बदलत चाललेली आहे, तर ही बदलत्या पिढीला तुम्ही काय सांगू शकाल?
हो, टेक्नॉलॉजी अगदी बरोबर. मी एवढं सांगू शकतो बदलत्या पिढीला की जास्तीत जास्त तुम्ही वारकरी संप्रदायाकडे येण्याची कृपया करतो हात जोडून. कारण तुम्ही आता असा विचार केला तर माझं वय काही जास्त नाही, माझं वय 38 आहे, रनिंग 38 वय चालू आहे माझं. 38 वयाचे किती पुरुष आहेत दिंडीमध्ये, पुढं पुढं करपणा मोकळा फिरणारे आहेत, जिम्मेदारी घेऊन करणारे कोण आहेत? जिम्मेदारी कुणीच करणार नाही. फक्त माऊलीला एवढी विनंती करतो माऊलीकडे मी हात जोडून की माऊली यांना लोकांना चांगली सद्बुद्धी दे आणि जास्तीत जास्त नवीन वर्गाने माऊलीच्या सेवेसाठी दिंडीमध्ये दाखल व्हावं एवढी इच्छा दाखल करतो मी.
खूप खूप धन्यवाद.
Thank you, धन्यवाद. रामकृष्ण.
मित्रांनो, गेल्या 25 ते 30 वर्षापासून अगदी वय थकलेलं असताना सुद्धा, चेहऱ्यावर झुरळ्या पडलेल्या असताना सुद्धा विठ्ठलाची ओढ मात्र सुटत नाहीये. खरं तो सावळा श्रीहरी भक्ताची वाट पाहणारा या आजीबाईनं गेल्या अनेक या वारीच्या पिढ्या ठिकाणी बघितलं. आजीबाई, तुम्ही कुठून आलात?
आम्ही परळी दैट नाही, परळी वैजनाथ, पहिले परळी वैजनाथ.
किती वर्षापासून तुम्ही हे?
मी लय लय बन वर्ष ते 20 वारी झाली, 20-25 वारी.
25 वाऱ्या झाल्यात.
हा.
संसारातून तुम्हाला हे काय असा आनंद काय कधीच कदल?
आनंद होता, रोजगार करीत होते ना, आता खूप दिले देवानं माऊलीने.
मुलं वगैरे काय करतात तुमची?
हा, एक मुंबईला, एक पुण्याला.
मुलं काय करतात? काय करतात मुलं?
गाड्या चलिले.
पण तुम्हाला काही समाधान मिळालं का आतापर्यंत यातून?
हा, भरपूर.
हा, पांडुरंगानं काय असं दिले वाटतं तुम्हाला?
भरपूर समाधान. हा, दिले वाटते. महिन्याची वारी केली आम्ही पायीवर.
महिन्याची सुद्धा पायवारी केली.
हा, ही आणि पुन्हा पंढरपूर पायीवारी केली आहे.
आता पावसामध्ये थकत नाही का तुम्ही?
तर गाडीत बसायचं पाऊस आला की.
बरं, गुडघे वगैरे काही दुखत नाहीत का?
हा, दुखते ना, आता वय झालंय ना, 75च्या पुढे आहे मी.
किती वय झाले तुमचं आता? वा, 75 वर्ष वय झालं असताना तो पायवारी करता तुम्ही.
हो.
ठीक आहे, ठीक, धन्यवाद. पायी दिंडी सोहळ्यामध्ये प्रत्येक जण सेवा करतो. कुणी अन्नदान करत असेल, कुणी स्वयंपाक खाऊ करून घालू असेल, कुणाचं वाहन असेल, प्रत्येक जण काही ना काहीतरी सेवा करण्याचा प्रयत्न करतोय. मामा, तुम्ही सुद्धा या दिंडीमध्ये या सगळ्या वारकरी बांधवांना स्वयंपाक करून मोफत खाऊ घालता, कुठलाच रोजगार न घेता. काय अनुभव तुम्हाला या दिंडी सोहळ्याचे?
या दिंडीमध्ये येण्याचं कारण मी अन्नदान करून लोकांना मोफत सेवा करा. ह्याच्या अगोदर मी दुसऱ्या दिंडीत सध्या येऊन अन्नदान करीत होतो, पण ते मोफत सेवा. तर मग आमचे तुकाराम महाराज होते, अरे आपल्या गावातली घेऊन दिंडी तयार करू, दुसऱ्या महाराजामार्फत करू. त्याच्यात इतका अभिमान मना करायचा नाही. जेव्हा माऊलीची सेवा होईल तेवढी आपण माऊलीची सेवा करीत राहायचं, मोफत करायची, रुपया कुणाला न घेता करायची.
मित्रांनो, या पायी दिंडी सोहळ्यामध्ये आपलं वय किती आहे याचं काही देणं घेणं नाही, परंतु त्या पांडुरंगाच्या भेटीची ओढ जी आहे ती ओढ मात्र या ठिकाणी प्रत्येकाला लागलेली असते. आई, तुम्ही कुठून आलात?
किनगावापाशी चाटेवाडी आहे, चाटेवाडीहून आला.
तुम्हाला किती वर्षाचा अनुभव या दिंडी सोहळ्याचा?
दिंडी सोहळ्याचा मी 60 वर्षाच्या पशी खाली आले आणि पुन्हा 2 वर्ष पुन्हा येता आलं नाही मला. ह्या वर्षी म्हैस विकून टाकली, दिंडीला निघाली.
मित्रांनो, दूध खायची म्हैस विकून टाकली आणि दिंडी सोहळ्यामध्ये सामील झाल्यात, कारण ते दुधापेक्षा पांडुरंगाच्या प्रेमाची ओढ मात्र या ठिकाणी माऊलीला जास्त आहे. आणि संसाराचं काही असो, संसाराचा भार पांडुरंगा तुझ्यावरच आम्ही टाकलाय. पण तुम्हाला आणखीन काय अनुभव आहे दिंडी सोहळ्याचे?
दिंडी सोहळ्यात जेवढी मजा आहे तेवढी हे काही जन्म पुन्हा येणार आहे का आणि पुन्हा होतंय का नाही हे काय माहिती आहे. आजचा दिवस खरा आहे की चला.
बरं, या पांडुरंगानं तुमचं काय काय भलं केलं असं वाटतं?
चांगलं केलंय, समज भलं केलंय पांडुरंगानं, काही होऊन.
तुमचा मुलगा काय करतोय?
माझा मुलगा बँकेत नोकरी करतोय. लेकरं शिकायला चांगले निघाले, सर्व चांगलं आहे माझं.
वा, मालक काय करत तुमचे?
मालक काही करीत नाहीत, दोन मुलं बागायत शेती करते. समजा चांगलं आहे माझं.
वा, म्हणजे तुम्हाला तुमचा मुलगा अगोदर बँकेतच काम करत होता का अगोदर कुठं?
नाही नाही, मिलिटरी मॅन होता, सैनिक.
बघा, देशाची सेवा करणारा एक स्वतःचा मुलगा आणि परत त्यांच्या ह्या माऊली आहेत. म्हणजे जिस देश की सरहद को कोई छू नहीं सकता, उस देश की निगेबान है आंखें. खरं त्या देशाची सेवा करणारे जे आपले मेजर असतात, सैनिक असतात, या सैनिकाच्या बळावरच हे सगळं या ठिकाणी भारताची सुरक्षा केली जाते. तुमचा मुलगा आलाय का वारीला?
आलाय ना.
मित्रांनो, देशाची सेवा करणारे शिवनाथ चाटे या ठिकाणी आहेत. त्यांची आई वडील हे दोघंही या पालखी सोहळ्यामध्ये आहेत. खरं तर आपण भारताच्या सीमेवर या देशाची, या राष्ट्राची आपण सेवा केलात. तुम्हाला या वारीचा नेमका काय अनुभव आहे?
खरं तर या वारीसाठी 33 कोटी देव तरसतात असं मी ऐकलेलं आहे आणि ते खरोखर आहे. या वारीचा महिमा त्या भगवंताला, त्या इंद्राला सुद्धा कमी आहे. वारीमध्ये चालणं भाग्य लागतं प्रत्येकाला, ते त्याच्या भाग्यामध्ये असेल नसेल. आता माझे आई वडील आहेत, खूप काही त्यांना मी नको, आता तुझं वय झालंय, नको चलू, तुला चलणं व्हायचं नाही, प्रॉब्लेम येतील काही. ते त्यांना म्हणलं, त्यांनी म्हणले आयुष्यामध्ये जेवढं होतंय तोपर्यंत आम्ही करणार. घराचा संसाराचा त्याग, आयुष्यभर संसार आहे आणि वर्षाचे 11 महिने सर्व आहे, एक महिना देवासाठी काढायचा म्हणजे काढायचा. खूप या वारीचं महत्त्व आहे आणि त्या आईवडिलांचा वारसा मला लाभलेला आहे. खरंच मी भाग्यवान आहे.
या दिंडी सोहळ्यामध्ये मला सांगा, तुमचं नाव काय?
दिलीप महादेव गुट्टे.
तुम्ही किती वर्षापासून येता?
मी याच वर्षी आलो.
काय अनुभव आला या वर्षात तुम्हाला?
अनुभव आला, माझी आई वगैरे येत होते दिंडीमध्ये. त्यांना सध्या आईची तब्येत खराब असल्यामुळं मी काही त्यांना येऊ दिलं नाही आणि मी या दिंडीमध्ये आईच्या बदल्यामध्ये आलो.
दिंडीचं व्यवस्थापन कसं आहे तुमच्या?
एकदम व्यवस्थित आहे. तुकाराम महाराज आणि निवृत्ती महाराज यांच्या प्रेरणेखाली दिंडीमध्ये एकदम व्यवस्थित नियोजन आहे. ते सगळ्या वारकऱ्यांची व्यवस्था व्यवस्थित करतात, सगळ्यांची काळजी घेतात, कुणी मागं राहिले का, कुणी पुढे राहिले का, सगळ्यांना सोबत घेतात. त्यांचं जेवण, नाश्ता, पाणी सगळं आणि माऊली त्यांना प्रेरणा देतात समजा, किंवा सगळं त्यांच्या हातून सगळं घडून जातं, सगळं होऊन जातं. कुणाचं अंग दुखत नाही, कुणाचं पाय दुखत नाही, कुणाचा हात काही दुखत नाही. सर्व लोक व्यवस्थित दिंडीमध्ये चालत राहतात.
खूप खूप धन्यवाद. सुंदर ते ध्यान उभा विठेवरी, कर कटावरी ठेवून या. असा कर कटेवर ठेवून उभा असणारा पांडुरंग या सगळ्यासाठी प्रिय आहे आणि म्हणूनच हा दिंडी सोहळा आळंदी ते पंढरपूर गेल्या वर्षानुवर्ष या ठिकाणी चालत आलेला आहे. धन्यवाद. DIPJYOTI PUBLICITYसह गणेश कॅमेरामॅन गणेश हमने, धन्यवाद. आषाढी कार्तिकी वारी म्हणजे वारकऱ्यांच्या माहेराची वाटेवरची वाटचाल, आनंदाची यात्रा. माहेराला जाताना सासरहून निघालेले लेक जशी आईला भेटायला आतुर असते, तशीच भावावस्था वारकऱ्यांची असते. विठ्ठल माझी माय, विठ्ठल माझी माय करत, विठ्ठल माझा बाप म्हणत, असे म्हणत वारकऱ्यांची मांदियाळी पंढरपूरच्या दिशेने अखंडपणे वाटचाल करीत असते. नाचत गात, टाळ मृदुंगाच्या ध्वनी आसमंतात निनादात, रिंगण, फुगडी, भारुडे आदी विविध आविष्कार करीत भक्तीचा हा प्रवाह अखंडपणे वाहत राहतो. या वाटेवर ज्ञानेश्वर, नामदेव, एकनाथ, तुकाराम गेले. चोखामेळा, गोरोबा, सेना, शेख मेहमद, निळोबाराय यांची पावले याच मातीत पडली.
वारी हे मराठी संस्कृतीचं, परंपरेचं वैभव आहे. असा अनुपम सोहळा जगाच्या पाठीवर कुठेही दिसत नाही. वारी ही भक्तांचा सोहळा आहे, आनंदाचा मेळा आहे. या दोन प्रकारची वाटचाल आहे. एक पंढरपूरच्या दिशेनं मुक्काम दर मुक्काम करीत चाललेली पावलांची वाटचाल, तर दुसरी वाटचाल अंतरंगीची आहे. अहंकार आणि लोभ, मोह, क्रोध यांच्या पाशाचे एक एक पदरवा बंद उलगडीत पुढे जाणे आणि तितक्या प्रमाणात अहंकार मुक्त व लोभमुक्त होत जाणे ही आहे या वारीची वाटचाल. खरे तर एकीकडे भक्तीचा रंग तर दुसरीकडे आतल्या रिपूंच्या विळख्यातून मुक्त होण्याचा मुक्तीचा रंग. ही बाहेरची आणि आतली वारी आपल्याला दर पावलागणिक श्रीमंत करीत असते. आपण बदलत राहतो, कळत वा न कळत. पंढरपूरची वारी हाच नेम आणि पंढरपूर हेच तीर्थधाम आहे. कल्पांतीचे बीज म्हटले त्याला विश्वाचे कारण आहे. हे तत्व तुकोबारायांनी अभंगाच्या द्वारे ठामपणे सांगितलं. महात्म्य याही अभंगातून तुम्हाला कळतं. नामा मने धन्य झाले ते संसारी, न सांडिती वारी पंढरीची. या अभंगातून ज्ञानदेवांच्या संता सांगती नामदेव महाराज म्हणतात, जे पंढरीची वारी चुकीत नाहीत ते संसारी धन्य होतात. संसार सोडून वा तुच्छ मानून परमार्थ करणाऱ्यांना संत नामदेव या अभंगातून संसार व परमार्थ दोन्ही सफल कसा करता येतो हे सांगतात. ते पंढरपूर वारीत लोणंद येथून कॅमेरामन गणेश हमनेसह प्राध्यापक मारुती बुद्रुक पाटील, DIPJYOTI PUBLICITY, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
नाही वाट. विठ्ठल नामे.